शेतीच्या बांधावरून शेत शेजाऱ्यांनी वाद केले, त्यातून मारहाण झाली आणि त्यामुळे झालेल्या मानसिक त्रासातून 2 वर्षापूर्वी वडिलांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. मात्र गावातील पोलीस पाटलांनी आणि इतर साक्षीदारांनी खोटी साक्ष देऊन अन्याय केल्याची तक्रार सावखेड खंडाळा येथील किरण भागीनाथ पवार यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. 2023मध्ये दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यात स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या भावाला देखील यात गोवण्यात आल्याने त्याचे मोठे नुकसान झाले. त्यानुसार वडिलांच्या मृत्यूस कारणीभूत ठरणाऱ्या 9 गैरअर्जदारांना आणि खोटी साक्ष देणाऱ्या साक्षीदार विरोधात पुरावे सादर करण्यासाठी योग्य ती कारवाई करण्याची मागणी किरण पवार यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.
12पासून माझ्या वडिलांना आमच्या शेजारी राहणारे लोकांनी सतत मारहाण करून सततचा मानसिक त्रास देऊन आणि दिनांक 24/6/2023ला माझ्या वडिलाला संध्याकाळी अचानक येऊन मारहाण केल्यामुळे माझ्या वडिलाला हृदयाचा तीव्र झटका झाला आणि त्या झटक्यामध्ये माझ्या वडिलांचा डॉक्टर डोंगरे हॉस्पिटल येथे मृत्यू झाला. त्यानंतर मी शिऊर पोलीस स्टेशन येथे तक्रार अर्ज दिला. त्या तक्रार अर्जात सावखेड खंडाळा गावातील काही लोकांनी खोटे स्टेटमेंट देऊन मला न्यायापासून वंचित ठेवले आणि त्या संदर्भात मी SP साहेब, DYSP साहेब आणि IG साहेब यांना तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने यापूर्वी मी 4/7/2024ला तक्रार दिली होती. तिच्या अनुषंगाने कुठलीही कारवाई झाली नाही. आता परत मी एक तक्रार दिली की ती या संदर्भात जे खोटे साक्ष देणारे जे लोक आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि त्या ज्या दिवशी जे वडील ग्रामपंचायत कार्यालयात होते वगैरे खोटे स्टेटमेंट देतात त्या दिवशीच्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या मीटिंगचे फोटो आहे. माझ्या मीटिंगच्या फोटोमध्ये पोलीस पाटील आणि शकू फकीरा बागुल आणि शरद कैलास पवार हे लोक उपस्थित नसताना विठ्ठल संजय जाधव, गोरक्षाऊ जाधव यांनी त्यांची खोटी उपस्थिती दाखवली. त्याबाबत ग्रामपंचायत कार्यालयाच्या मीटिंगमधील असे फोटो माझ्याकडे आहे. एकत्रित करून आणि खोटे स्टेटमेंट देऊन माझ्या वडिलाची ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थिती दाखवून आणि मला न्यायापासून वंचित ठेवले. खोटे स्टेटमेंट देऊन मला जो त्रास झाला त्याबाबत मी न्यायालयात आणि SP साहेब यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे आणि मला योग्य तो न्याय मिळावा आता हीच माननीय विनय कुमारजी राठोड सर यांच्याकडून अपेक्षा.